शक्यता ना येत नाही तुमची भूमिका काय नाही नाही त्यांचा येण्याचा काय संबंध नाही ये। त्यांचा येण्याचा काय संबंध त्यांनी आरक्षण देणं जबाबदारी त्यांची कारण शासकीय नोंदी जर सापडून देत नसाल तर आता मात्र आम्हाला आता लढावं लागणार आहे हे मला मी जास्त खचतो कुठं की माझ्या जर लक्षात हे असं भावनिक क्षण आला तर मात्र तिथं खचतो नसता मी इतका कणकरे की मी करलाच काय मी कोणालाच घेण्यात नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात येणार आलो फक्त माणूस तुम्ही असो किंवा मी असो शेवटी माणूसाची माणूस काळजात जिवंत होती त्यावेळेस नाही सहन होत त्यामुळे ते बरीजण माझ्या लक्षात जर आले ते उघड कपाळ आपल्यामुळं झालं त्या आईच्या कंपाळी कुंकून आहे राहिलं आपल्यामुळं ते, ते देण्यात आलं की मी थोडासा किव होतो म्हणून मला रात्री असं लक्षात आलं की आपल्याला ती धलवून बी भाजी बाजी लावायची आणि इथूनच लावायची आपण इथूनच आमरून उपोषित करून जाऊ शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी चांगलं परंतु मी माझ्या बाप्पाला सोडून पाचशे सहाशे किलोमीटर वर जातोय मी असो नसतो त्यात मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन नाही थांबवायचं आता थांबवण्याचा प्रयत्न होईल ते तसं करू शकत नाही कारण आम्ही सुद्धा तसं निवेदन आमचं सुद्धा आहे की कोणच्या बाजूनं मुं मग आता मुंबईकडून येणारे कोण लाट म्हणून समोर आठ मराठ्यांची आहेच परंतु काय असतं शेवटी मला माहीत नाही मी समाजात असत मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची मी आता ह्याच्यावर गोळ्या तरी पडल्या तरी मी माटणार नाही कारण पोरं मराठ्यांचं मोठे झालेलं बघायचं आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलं मी आता शेवटचा मराठ्यांना एवढच आहे मी तुमच्या असं मला माहित पण मराठ्यांची एकजूट काय चालू फोटो द्यायची नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही माटायचं आपले पुरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे आपले मराठ्यांची पोरं आत्महत्या करायला लागली तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत आपले पूर्व संपले पाहिजेत आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही आमचे पोर आरक्षणासाठी लढायला लागले आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या तरी पण हे देत नाहीत मला फक्त या समाजात मी नसन याचा मला जास्त त्रास होत की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे परंतु या उपोषणामुळे शरीर साथ देत नाही आणि लढाई आता डोकाची म्हणून मी माझ्या समाजाला सांगितले मी आपले मराठ्यांचे लेकर मोठी म्हणून हो मुंबईकडे निघालो फक्त मी तुमच्यात आसन नसन मला माहीत नाही की विचार मरू द्यायचा नाही आणि आंदोलनसुद्धा बंद पडू द्यायचं नाही काही झालं तरी हरकत नाही आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचं मी मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागे शेवटच्या श्वासापर्यंत शे सरकारने आणले सरकारमधल्या वागतो परंतु त्याच्या ते, ते लक्षात येऊन जात नाही आपले हे केशी करण्याच्या नादा नादात अन्याय करण्याच्या नादा नादात जनता आपल्या जवळची कौशिक लांब निघून गेली हे माणसाचे त्याच्यात त्या म सत्तेच्या रग असती त्याच्यात लक्षात राहत नाही परंतु त्यांनी डोळे उघडले तर बरं होईल की मराठा समाज पूर्ण बाजूला निघायला लागला आहे आणि आता आता तरी किंवा मराठा समाजाच्या मनं जिंकणं गरजेचं आहे हे सरकारनं आता डोक्यात घेणं गरजेचं आहे की सरकारने जनतेचं मन मराठ्यांचं मन जिंकणं आवश्यक आहे आणि त्यांनी ते जिंकलं पाहिजे आता प्रत्येक वेळेसच आडवा आडवी आणि असली भाषा तसली भाषा करण्यापेक्षा गुढी गुलाबीनं कसा मार्ग काढून याच्यातून आरक्षणाचा तोडगा काढता येईल याच्यावरच जास्त त्यांनी भर दिली पाहिजे मुंबईपर्यंत पाटील चर्चेचा मार्ग खुला होते एक दोन जण म्हणलेत की राहू द्या काय फरक पडत नाही चर्चा सुरू ठेवल्याने आपण काय आपल्या मागणीवर तर ठामच आहेत आरक्षण देणार त्यापेक्षा चर्चा केल्याने काय फरक पडणार आपण थोडं ते चर्चेला आल्यावर म्हणणार आहेत की नाही म्हणून आपण तर आपल्या मागणीवर ठामच आहेत त्यामुळे आले तर आले नाही आले तर त्यांची मर्जी तीन वाजता मुख्यमंत्री महोदय बैठक घेत आहेत त्यावेळेस तुमची भूमिका काय नाही नाही त्यांचा येण्याचा काय संबंध नाही ये। त्यांचा येण्याचा काय संबंध त्यांनी आरक्षण देणं जबाबदारी त्यांची कारण शासकीय नोंदी जर सापडून तुम्ही देत नसाल तर आता आम मात्र आम्हाला आता लढावं लागणार आहे हे मला मी जास्त खचतो कुठं की माझ्या जर लक्षात हे असं भावनिक क्षण आला मात्र तिथं नसता मी इतका मी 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 की सा ले ले मी सरकारलाच काय मी कोणालाच घेण्यात आरक्षणाच्या विरोधात येणार आला फक्त माणूस तुम्ही असो किंवा मी असो शेवटी माणूस काळजात जिवंत होती त्यावेळेस नाही सहन होत त्यामुळे ते बलिदान माझ्या लक्षात जर आले ते उघडं कपाळ आपल्यामुळं झालं त्या आईच्या कंपाळी कुंकून आहे राहिलं आपल्यामुळं ते ध्यानात आलं की मी थोडासा क्यू होतो म्हणून मला असं लक्षात आलं की आपल्याला ती धलवून बी जीवाची बाजी लावायची आणि इथून लावायचे आपण इथूनच आमरण उपस्थित करून जाऊ शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी चांगलं परंतु मी माझ्या माय पप्पाला सोडून पाचशे सहाशे किलोमीटरवर जातोय मी असो तुमच्यात मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन नाही थांबवायचं ते ना तसं करू शकत नाही कारण आम्ही सुद्धा तसं निवेदन आमचं सुद्धा आहे की कोणच्या बाजूनं मग आता मुंबईकडून येणारे कोण लाट म्हणून समोर येईल लाट तर मराठ्यांची आहेच परंतु काय असतं शेवटी मला माहित नाही मी समाजात असत तर मराठ्यांनी एकजूट नाही पडून द्यायची मी आता हातर गोळ्या तरी पडल्या तरी मी माग घाटणार नाही कारण पोरं मराठ्यांचे मोठे झालेले बघायचं आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे मी रात्रात आता शेवटचा नाही एवढंच सांगणे मी तुमच्या नसन मला माहीत पण मराठ्यांची एकजूट काय चाल तरी फोटो द्यायचे नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही माटायचं आपले पुरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे आपले मराठ्यांचे पोर आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत आपले पोर संपले पाहिजेत आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या तरी पण हे देत नाहीत मला फक्त या समाजात मी असत याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे परंतु या उपोषणामुळे शरीर साथ देत नाही आणि लढाई आता डोकाची म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलंय की मी आपले मराठ्यांचे एक मोठी व्हावी हो म्हणून मुंबईकडे निघालो फक्त मी तुमच्यात आसन नसेल मला माहीत नाही विचार मरू द्यायचा नाही आणि आंदोलन सुद्धा बंद पडून द्यायचं नाही काही झालं तरी हरकत नाही आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती बोलायला टाकायचं मी मा मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागे आठणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत मी मराठा समाजात मोठे हो लेकर म्हणून लढणार आहे आणली सरकार वागतो परंतु त्याच्या ते, ते लक्षात येऊन जात नाही आपले हे केशी करण्याच्या नादा नादात अन्याय करण्याच्या नादा नादात नादा जनता आपल्या जवळची कवशिक लांब निघून गेली हे गे माणसाचे त्याच्यात त्या सत्तेच्या रग असती त्याच्यात लक्षात राहत नाही परंतु त्यांनी डोळे उघडले तर होईल की मराठा समाज पूर्ण बाजूला निघायला लागला आहे आणि आता आता तरी किंवा मराठा समाजाचे मन जिंकणं गरजेचं आहे हे सरकारनं आता डोक्यात घेणं गरजेचं आहे की सरकारनी जनतेचं मन मराठ्यांचं मन जिंकणं आवश्यक आहे आणि त्यांनी ते जिंकलं पाहिजे आता प्रत्येक वेळेसच आडवा आडवी आणि असली भाषा तसली भाषा करण्यापेक्षा गुढी गुलाबीनं कसा मार्ग काढून याच्यातून आरक्षणाचा तोडगा काढता येईल याच्यावरच जास्त त्यांनी भर दिली पाहिजे मुंबईपर्यंत पाठीचा मार्ग खुला होते एक दोन जण म्हणलेत की राहू द्या काय फरक पडत नाही चर्चा सुरू ठेवल्याने आपण काय आपल्या मागणीवर ठामच आहेत आरक्षण देणार त्यापेक्षा चर्चा केल्याने काय फरक पडणार आपण थोडं ते चर्चेला आल्यावर म्हणणार आहेत की नाही म्हणून आपण तर आपल्या मागण्यावर ठामच आहेत त्यामुळे आले तर आले नाही आले तर त्यांची मर्जी तीन वाजता मुख्यमंत्री महोदय बैठक घेत आहेत आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मग हटायचं आपले पूर्ण संपवण्याचा घाटामुळे घातला आहे आप आपले मराठ्यांचे पोर आत्महत्या करायला लागलं तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत आपले पूर्व संपले पाहिजे आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार फक्त हे करत नाही आमचे पूर्ण आरक्षणासाठी लढायला लागले आमच्या मराठा पण हे देत नाही मला फक्त या समाजात मी असं आणि याचा मला जास्त होतो की मी माझ्या समाजाला ज्ञान दिलं पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे म्हणून समोर शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकायची म्हणून मी माझ्या समाजाला असं की मी आपले मला त्यांचे लेखन मोठं त्यांना कदम झाला तुम्ही तुमचा त्रास न्याय पाहिजे कि विचार मरून गेला आणि हा आंदोलन सुद्धा वाढत करते. खासकरून महाराष्ट्रात. फक्त मात्र आरक्षिनूस. गोरं ते होत नव्हतं. मी मात्र नोंदवतो. मुंबई कडे गेलो आणि मी आपलं मागं आणलं. जे होतं सो असफल दुनिया मराठीचं मोठं बोलली केलं. आणि मी म्हणतोय ते आरक्षण नाहीच आणि ज्यांनी ज्यांनी बोलले ते पडले. तसेच गईत

सगळं गॅर खानपान सगळं एक काहीतरी पाण्याचे टँकर सुद्धा हे केलेले आहेत बिस्किन आहे हे सगळं आहे पण जेवणासाठीचं दिवसभराचं टीजन काय आहे आणि मुक्कामाच्या ठिकाणी कारण थंडीचे दिवस आहेत प्रचंड रात्रभर खूप खूपच थंडी झाल्यानंतर माणूस असतो मी नाही मला त्या आत्महत्या लक्षात आहे तुम्हाला काल त्या माझा माऊजीची इतक्या वयात आपण तुम्ही दहा पाच रुपये सांगता हा मग आमचे कुटुंब आणणार नाही किंवा आमचे माणूस परत येणार नाही काम मला इतकं काजायला लागलं की सुद्धा म्हणजे आरक्षणासाठी मराठी मोठ्या कंपनीप्र आपल्या मनुष्य यासिडारी आपण जीवन समाजाला अर्पण केलं आनंद यामुळे समाधान मानला आज भेट नाही नाही आणि आता मात्र मला खरं वाटायला जर आज बोलमधलं असतं सांगितलं य मराठी असं जर झालं असतं तर वाटलं असतं आता वैष्णव आता मात्र शंभर टक्के मराठी सगळी सगळा महाराष्ट्राचा सगळ्याचे आम्हाला होणार आपण जागायला पण करायला पण व्यवस्था करायला पण आता मात्र माझ्यात टाकत आणि एअरपोर्ट वाढल्याप्रमाणे केल्या नाही आणि त्यांनी शांत देत असेल नाही